मस्त खुसखुशीत अगदी तोंडात विरघळेल अशी खव्याची स्वादिष्ट साटोरी आज आपण करतोय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर खव्याची ही साजूक तुपातली साटोरी जी आहे ती तुम्ही सणावारासाठी किंवा गौरीच्या नैवेद्यासाठी करू शकता. छोट्या छोट्या आकाराच्या या साटोऱ्या बघता बघता फस्त होतील, इतक्या सुंदर होतात. चला तर मग लगेच करायला घेऊ. याकरता 1/4 किलो खवा घेतलेला आहे. आता खव्याचा कुठलाही पदार्थ असो त्याची चव अप्रतिम लागते, खूप छान रिच अशी येते, त्याच्यामध्ये दुसरं काहीही घालायची आवश्यकता पडत नाही. तर खवा जो आहे तो पहिल्यांदा पॅनमध्ये काढून छान भाजून घ्यायचा. शक्यतो नॉनस्टिकचा पॅन याकरता वापरा, म्हणजे मग खवा जो आहे तो चिकटत नाही, करपत नाही. साधारण एक 12 ते 15 मिनिटं खवा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खवा जितका छान तुम्ही मंद आचेवर भाजून घ्याल तितकी पोळीची चव जी आहे ती छान येते. महत्त्वाचं म्हणजे खवा भाजून घेताना खवा करपणार नाही याकडे लक्ष ठेवायचं आहे. याला एकसारखं खालीवर करत राहायचं. हळूहळू खवा जो आहे तो गरम होईल तसा पातळ व्हायला लागतो आणि मग याला छान परतता येतं. हे बघा, असा गुलाबीचा रंगाचा होईपर्यंत खवा जो आहे तो परतून घ्यायचा. त्यानंतर याप्रमाणे खवा परतून झाला की तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. खवा थंड होतोय तोपर्यंत आपण पारीसाठीचं जे पीठ आहे ते भिजवून घेऊ. तर या ठिकाणी 1 कप मैदा घेतलेला आहे. याच्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तुपाचं मोहन आपण घालणार आहोत, पण हे तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम होतोय तोपर्यंत मीठ घातलं चवीनुसार. हे बघा, कडल्यामध्ये तूप असं चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि मग ते मैद्यामध्ये घातलं. तुपाचं मोहन घातल्यामुळं पोळीचं जे कवर आहे ते खूप छान खुसखुशीत असं होतं, चिवट होत नाही. त्यामुळं आठवणीनं 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा साजूक तूप कडकडीत गरम करून त्याचं मोहन या मैद्याला अवश्य घाला. हे जे मोहन आहे ते चांगलं 5 मिनिटं असं मैद्याला चोळून लावून घ्यायचं आणि मग लागेल तसं पाणी घालून याचं जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ भिजवताना सुद्धा पीठ खूप घट्ट असं मळायचं नाही आहे. मैदा ऑलरेडी चिवट असतो, त्यामुळं पीठ जर का घट्ट भिजवलं तर लाटताना जोर जास्त द्यावा लागतो आणि मग खव्याची जी पोळी आहे ती फाटू शकते. त्याच्यामुळं थोडंसं सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं. आता हे झाकून एक 15 मिनिटांसाठी हे जे पीठ आहे ते मुरू देऊ. हे बघा, तोपर्यंत खवासुद्धा थंड झालेला आहे. तर खवा हातानं असा थोडासा मोकळा करून घ्यायचा. खव्यामध्ये घालण्यासाठी जी आहे ती अर्धा कप साखर मिक्सरच्या भांड्यात काढली. याच्यामध्ये छोटासा जायफळचा तुकडा आणि वेलची घालायची. मिक्सरवर हे असं बारीक करून घेतलं आणि ही जी पिठी साखर आहे ती खव्यामध्ये घातली. लक्षात ठेवा, खवा थंड झाल्यानंतरच पिठी साखर घाला, नाहीतर मग मिश्रण जे ते पुन्हा पातळ होतं.
आता ही जी पिठी साखर आहे ती खव्यामध्ये अशी हातानं चांगली एकसारखी मिक्स करून घ्या. जसजसं तुम्ही हे मिक्स कराल तसं हाताच्या उष्णतेनं साखरची ती थोडीशी वितळते आणि खव्यामध्ये छान एकसारखी मिक्स होते. हे बघा, खव्याचा याप्रमाणे असा गोळा तयार झालेला आहे. अगदी छोट्या छोट्या आकाराच्या, हातात मावेल एवढ्या आकाराच्याच साटोऱ्या आपण करतोय, त्याच्यामुळं पिठाचा जो आहे तो छोटा पेढ्या एवढा गोळा घ्यायचा. याला असं दोन्ही बाजूंनी मैदा लावून घेतला. त्यानंतर हातानं वळून किंवा लाटण्याला लाटून याची अशी छोटीशी पारी तयार करून घेतली. आता जेवढा आपण पिठाचा गोळा घेतला होता त्याहून थोडासा जास्त असा खव्याचा गोळा घेतला आहे. हे सुद्धा असं गोल वळून पारीमध्ये बसवायचं. त्यानंतर सगळ्या बाजूंनी पारी जी आहे ती अशी व्यवस्थित सील करून घ्यायची. खव्याचं जे सारण आहे ते बाहेर आलं नाही पाहिजे अशा पद्धतीनं याला व्यवस्थित असं बंद करून घ्या. हे असं व्यवस्थित सील करून झालं की मग हातानं दाबून याला असं चपटं केलं आहे. दोन्ही बाजूंनी याला असा मैदा लावून याची छोटीशी हाताएवढ्या आकाराची पोळी लाटून घ्यायची. लाटताना पोळीची ती फाटू नये याकरता खूप जास्त जोर न देता अलगदपणे लाटून घ्या. तसेच दोन्ही बाजूंनी म्हणजे खालून वरून दोन्ही बाजूंनी ही जी पोळी आहे ती लाटून घ्या, म्हणजे मग पोळीची एकच बाजू जी आहे ती जाड राहत नाही, दोन्ही बाजू व्यवस्थित पातळ होतात. अधूनमधून लागल्यास मैदा भुरभुरायचा आणि याची अशी पोळी लाटून घेतली. हे बघा, पारीचं पीठ जर का व्यवस्थित सैलसर असेल, खूप घट्ट नसेल तर ही जी पोळी आहे ती फाटत नाही. आणि जरी पोळी लाटताना फाटली तरी हरकत नाही, कारण आपण ही जी साटोरी आहे ती भाजूनच घेणार आहोत. ही अशी पोळी लाटून झाली की तव्यामध्ये थोडंसं साजूक तूप गरम करून घेतलं. याच्यावर ही साटोरी सोडली. हे बघा, अगदी हातावर मावेल एवढ्या आकाराची छोटीशी साटोरी आहे. त्यानंतर याच्या कडेनं सुद्धा साजूक तूप सोडायचं आणि मंद आचेवर साटोरी छान खरपूस अशी भाजून घ्यायची. हे बघा, ही अशी छान टम्म फुगली आहे. त्यानंतर याची बाजू पलटली. साटोरी भाजताना सुद्धा गॅस मोठा अजिबात ठेवायचा नाही, मध्यम ते मंद आचेवरच भाजायचं. जेवढी तुम्ही साटोरी मंद आचेवर भाजाल तेवढी ती छान खुसखुशीत होते, कडक राहते, मऊ पडत नाही. हे बघा, अशी छान खरपूस सोनेरी रंगाची होईपर्यंत भाजून घ्या, म्हणजे आतला खवासुद्धा छान कॅरमलाइज होतो, भाजला जातो आणि साटोरीची जी चव आहे ती सुद्धा खूप छान येते. हे बघा, याप्रमाणे दोन्ही बाजूंनी छान कडक होईपर्यंत साटोरी जी आहे ती अशी भाजून घेतली आहे. गरम असताना अगदी कडक वाटणार नाही, जसजशी थंड होईल तशी छान खुसखुशीत कडक होते. अगदी तोंडात विरघळेल इतकी ती छान खुसखुशीत सुंदर लागते. खव्याचे सगळे पदार्थ तसंही छान लागतात, त्याच्यामुळे बघता बघता ही जी साटोरी आहे ती अगदी तुम्ही फस्त कराल. जवळजवळ 12 ते 15 साटोऱ्या या प्रमाणात होतात. पिठाचं प्रमाण कदाचित तुम्हाला जास्त लागू शकतं. हे बघा, खवासुद्धा छान काठांपर्यंत गेलेला आहे. गौरीच्या नैवेद्यासाठी तुम्ही हे करू शकता. 4 ते 5 दिवस या ज्या साटोऱ्या आहेत त्या आरामात टिकतात, त्याहून जास्त दिवसही जर का तुम्ही खरपूस भाजलं तर टिकतील.
त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.